नमस्कार, मी सोनाली. सोनालीच्या स्वयंपाकघरात तुमचं मनापासून स्वागत. आजच्या रेसिपीमध्ये मी बनवणार आहे वरण्याची आमटी. ना मसाला ना शेंगदाण्याचा कूट घा न घालता पीठ लावून केलेली ही वरण्याची आमटी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. बाजारातून मी पावशेर वरणा आणलेला आहे, कोवळा वरणा, तो मी सोलून घेणार आहे. आणि या बिया मी स्वच्छ धुवून घेणार. त्यानंतर फोडणीसाठी वापरणार आहोत आपण दोन कांदे आणि एक टोमॅटो, तो चिरून घेतलेला आहे. पातेलं ठेवलं आहे गॅसवरती, त्यामध्ये मी एक पळी एक मोठी पळी तेल घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल घालू शकता. तेल तापल्यानंतर आपण यात घालायचं आहे कांदा. कांदा एक मिनिटभर भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटो तेलामध्ये पूर्ण एकजीव असा करून घ्यायचा. पूर्ण व्यवस्थित टोमॅटो परतून घ्यायचा तेलामध्ये. टोमॅटो पूर्ण अलगेपर्यंत आपण तो तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेऊया. व्यवस्थित शिजू द्यायचा टोमॅटोला तेलामध्ये. तुम्ही बघा किती छान शिजला आहे आपला टोमॅटो. पूर्ण तेलामध्ये शिजलेला आहे आपला टोमॅटो. आता यामध्ये आपण घालूया एक चमचा ज्वारीचं पीठ. हे ज्वारीचं पीठ तेलामध्ये खूप छान भाजून घ्यायचं. ज्वारीचं पीठ भाजताना तेलामध्ये खूप छान असा सुगंध येतो. एकसारखं हलवत राहायचं जेणेकरून पीठ भांड्याला ढसणार नाही. एक तीस सेकंद होईल एवढे पीठ एकसारखं हलवून घ्यायचं. आपलं पीठ भाजलंय व्यवस्थित. आता यामध्ये आपण टाकूया धुतलेल्या वरण्याच्या बिया. एकजीव करून घेऊया तेलामध्ये. यानंतर आपण यामध्ये टाकायचं आहे आपल्या आवडीनुसार तिखट आणि चवीनुसार मीठ. एकजीव करून घेऊया. यानंतर आपण यामध्ये घातला घालणार आहोत एक पेला उकळलेलं पाणी. आपल्या आमटीला पूर्ण उकळी आलेली आहे. आता याला दहा ते पंधरा मिनटं मी मंद आचेवर शिजवून घेणार आहे. अधूनमधून आमटीला हलवत राहायचं. आपल्या आवडीनुसार आपण यातलं पाणी आटवून घ्यायचं. दहा पंधरा मिनटं शिजवून घेणार आहे. तुम्ही बघा आपलं पाणी बऱ्यापैकी आटलं आहे आणि यातली बियाही खूप छान मऊ असे शिजलेले आहेत.
पूर्ण गिर होईपर्यंत आपण शिजवून घ्यायचं. आता मी गॅस बंद करणार आहे. तर पीठ लावून केलेली ही वरण्याची आमटी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा विसरू नका. धन्यवाद.